पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आहे आज 1 जून आणि आमच्या मंडळाचं आज म्हणजे दहीहंडी मंडळ Jay Maharashtra गोविंदा पथकाचं आज प्रॅक्टिसची ओपनिंग आहे. म्हणजे हंडी बांधायला आलो आहे, आम्ही हंडी बांधणार आहोत. आणि ओपनिंग म्हणजे उद्घाटन काय करणार ते माहिती नाही कधी करणार आहेत, पण आज तरी हंडी बांधतायत. म्हणजे सुरुवात झालेली आहे दहीहंडीची, म्हणजे ऑलमोस्ट जून जुलै 1.5-2.5 महिने आधी. बघूया काय चाललंय ते. आणि इकडे हंडी घ्यायला झालेत मटकी, आणि दाखवतो तुम्हाला किती यावेळेला हंडी बांधायला भरपूर लोक आलेत. खजिनदार, वजनदार, अध्यक्ष सगळे आहेत.
अरे हाँ यार, वो वाट लग गया मैट अपना. अरे क्या बांध के लेके आया भाई?
त्रिशूल, अमय, नर, वारंग, बाकी पोरं सगळे आलेत. शुभम देशेल आणि आमच्या मंडळाचे दोन कोच बाहेर आहेत, राजू सर आणि संजू सर. हंडीचा बेस आलाय तयारी करून प्रॅक्टिसच्या, पण आज प्रॅक्टिस नाही आहे, फक्त हंडी बांधणार आहेत. पण याला वाटलं आज प्रॅक्टिस करायची आहे, बेसची तयारी करून आला एकदम. दिसेल तुम्हाला. हा जो आंघोळ केली काय? पक्का दिसत नाही, डोळे बिळे साफ नाही. नाही निरडा नाही केली, बोल ना सर. केली काय? केली केली, आंघोळ केली.
नाही काय.
मित्रांनो, रस्सी अतिशय लाईटवरून टाकलाय, त्या लाईटच्या नटमध्ये अडकते. आणि इकडे पण काहीतरी अजून वेगळंच चालू आहे. झाडावर <laughs> रस्सी घेत आहेत, तिथे अडकले. मित्रांनो, आता मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की आता फक्त हंडी बांधणार आहेत आणि आज रात्री प्रॅक्टिसची ओपनिंग होणार आहे. आता आम्ही फक्त हंडी बांधतोय आणि रात्री प्रॅक्टिसच्या ओपनिंग असेल 9:30च्या आसपास, 9 9:30ला तेव्हा येऊ. तर आता आपण हंडी जी बांधणार आहे त्याचा व्हिडिओ कॅप्चर करतोय आणि नंतर आपण संध्याकाळी येऊ, म्हणजे रात्री, संध्याकाळी नाही, आज दोन माझ्या वडिलांचा पण बड्डे आहे आणि एक आणखी एक फंक्शन आहे, ज्यांचे 60वा बड्डे आहे, त्यांना पण ते पण अटेंड करायचं आहे. तर त्या हिशोबाने आता आम्ही संध्याकाळचा कसा प्लॅन आहे तो बघू आणि त्यानंतर येऊ आम्ही इकडे.
हे साई नाही तर तुझा वर जरा बघ. हे खाली आहे वाडेकर, तू खाली.
खाडीवर ये, खाडीवर ये.
सावकाश येतोय ना.
अरे तो माकडच वाटतोय भेंडी. हे बघा ह्याच्यात
या साईडला लोट काय?
गोरीला
अरे त्या साईडला कुठे टाकतो आता?
गोरीला गोरीला खाली उतरतोय. मित्रांनो, इथून एक रस्सी टाकलेली इथे वरती, तिथे झाडात अडकले. ते आता झाडाच्या फांद्या तोडतायत आणि हे सगळे पोरं इथे दिसतील तुम्हाला, डायरेक्शन देत आहेत. <laughs> मित्रांनो, दिसेल तुम्हाला रस्सी टाकून झालेले आहे इकडे. आणि इकडे आता हंडी बांधतात, म्हणजे दिसेल हंडी बांधून वरती टाकून ठेवतील आता आणि संध्याकाळी पूजा करतील. हे बोलवतात, चला लवकर या लवकर या.
हे भाई टर्फ आहे ते बघ समोर.
कुठे गो चालू केला टर?
ते बघ, ग्रीन ग्रीन दिसतोय, ग्रीन.
तो तिकडे.
आता कमळी.
मित्रांनो, दिसेल रस्सी एकदम सजून झालेली आहे इकडे. आता आपण एक फोटो क्लिक करूया. अरे काय मंडळाचं नाव?
चालतं भाई.
बोलून इलेक्ट्रिक कोणतरी बोलून टाकून घेऊ. हे लाडू बोलवतोय.
हा, जेव्हा त्यांच्या घरी
त्याला सांग खेच.
ते पिसा दोघांनी आई जवारांनी.
बंद करून घेऊन लाडू ना.
मित्रांनो, दिसेल मागे रस्सी बांधून झाले, आता हंडी तयार करतायत आणि नंतर मग ती वरती चढवून घेतील आणि रात्री पुन्हा पूजा करू. दिसेल मागे हंडी सजवतात, हंडी सजवत आहेत म्हणजे तयार करून ठेवतायत.
हे बांधून ठेवतो लोक.
मित्रांनो, जागेवरती आलं, मुलं आलेत, थोडी कमी आहेत, पण आता हंडी वगैरे सजवतील, वर चढवतील पूजा वगैरे करून. तर दाखवतो तुम्हाला पोरं किती आलेत ते.
अख्खं टाळ ठेवायचं रे, असं पानं नाही ठेवायचं.
बांधतोय.
हवा तुला नाही घेत.
सोड, हात काढा, सोडा सोडा. जरा बघून मध्ये हलवू नका. चला, हे मध्ये जागा सोडा मध्ये.
कोण क्युटी आहे तो आपल्या मंडळाचा? क्युटी.
हॅलो, हा दादा. हा.
बंद करा, बंद करा. ह्याचा कोणी काढला ना मी ब्लॉक करेल तुम्हाला, डिलीट करेल. त्याचप्रमाणे इथल्या जागेदारा मायाप्पा महाराजा, त्याचप्रमाणे इकडच्या स्थळाची माया गावदेवी माते तसंच जीवदानी माते मायाबाप्पा महाराजा, त्याचप्रमाणे मुंबादेवी महालक्ष्मी आणि जरीमरी माते महाराजा, या स्थळाचा उत्सव आम्ही सादर करतो तो श्रीकृष्ण भगवान महाराजा. आणि आमच्या सगळ्याची जोमान ताकद देता ते बजरंगबली देव.
आज तुमच्या सगळ्यांची आठवण करून Jay Maharashtra गोविंदा पथक बाळ गोपाळाने हा तुझा अमृताचा कळस ठेवलेला असा महाराजा. आज आमच्या सगळीकडे आमच्याकडनं सेवा करून घेऊन झाले महाराजा. प्रत्येक बाळ गोपाळाच्या पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत दया रक्षा ठेवरे महाराजा. तसाच आम्ही ज्या ज्या ठिकाणी जाऊ त्या त्या ठिकाणी तुमची दया रक्षा ही आमच्या डोक्यापासून आमच्या संपूर्ण शरीरात, संपूर्ण मंडळावर असू रे महाराजा. आणि आमच्या Jay Maharashtra गोविंदा पथकाचं नाव या अटकेपार लागाने रे महाराजा. हा भाई, कुणाला पूर्ण अख्खा नाही देणार आहे.
दूध पित आहेत, पेढे नाही भेटणार माहिती आहे, दूध पित आहेत. ते साखर टाकली काय?
हळूहळू घे.
इंडियाचा किंग बॉय आरामात.
अशी नको, अशी मागून मागून घे, मागून.
मागून घे दिशान, मागून घे. मागून घे, मागून घे.
भाई आया काय भाई आता
बस हे बस, नाही त्या हुका पाहिजे झालंय.
ते कमी आहे आणि रविवार आहे, तर एकदा श्रावण सुरू झाला ना मग सगळे रावणात आहे श्रावण
<laughs>
आणि आपली आजपासून प्रॅक्टिस सुरू झालेली आहे. सगळ्यांनी आपल्याला प्रो गोविंदाला जायचं आहे, त्या हिशोबाने आपल्याला तयारी करायची. फक्त आपल्याला पेट्या फोडायच्या नाही.
बोल ना.
आज आपलं जे मीरा भाईंदरमध्ये म्हणा किंवा ठाण्यापर्यंत आपलं नाव गेलेलं आहे, मुंबईमध्ये पण नाव गेलं आहे की मीरा भाईंदरमधनं 8 थर लावणारा पहिला गोविंदा म्हणजे जय महाराष्ट्र गोविंदा.
हा हा, ग्राउंडवर आहे. आजच आज. आज पूजा आहे ना, ग्राउंडवर.
ते नाव आपल्याला कुठेतरी आणखी वरती न्यायचं आहे. म्हणजे आपला झेंडा आहे हा Jay Maharashtra गोविंदा पथकाचा. हा प्रो गोविंदाला आपल्याला पहिल्या ह्याच्यामधून पहिली फेरी 32 संघ निवडणार, त्याच्यात ती पहिली आपल्याला निवड व्हायची. पण आपल्या आता हो म्हणतील, नंतर मग बोलतील ऐन टायमाला नाही माझा खांदा सरकला, माझे पाय दुखतात, मी आज येऊ शकत नाही. जर प्रो गोविंदा खेळायचा आहे ना तर सगळ्यांनी व्यवस्थित मनापासून सरावाची तयारी करा. आणि जो आपल्या बरोबर येणार, आपल्या मागून वर जाणार आहे किंवा आपण ज्याला सोबत ठेवणार आहे त्याला कसाही डगमगायला द्यायचं नाही. ती तयारी आतापासून करायची आपल्याला. तर आता जे नवीन नवीन कोण आज जे जॉईन झाले तर त्यांनी जरा पुढे या. कोण आहेत नवीन?
तुमचं स्वागत आहे. पण सगळ्यांना एकच सांगतोय हे ऐक ना,
पूर्वे पूर्वे.
ऐक तुम्हाला सगळ्यांना एकच सांगतोय.
अरे ऐका ना रे, नंतर काय ते करा ना.
आपले सर आहेत, हे दोघे सर आहेत आणि एक नामदेव सर आहेत. ते काय ड्युटीमुळे त्यांना हे होतं, पण ते येणार असतात. ते आल्यावर शिस्त जास्त लागते. चिराग आपल्या Jay Maharashtra Govinda पथकात आलेला आहे, त्याचा जरा टाळ्याने स्वागत करा. तुझं नाव काय?
हर्षद जाधव.
ते आपले सांगतात, रोजच सांगतात मला, हे सांगतात. मग नाम्याची भाषा जर तुम्हाला आवडत असेल तर आपण नाम्याला रोज बोलवूया. बोलवायचं का नाम्याला रोज?
हो.
हा चालेल. पण सरांना पण तेवढाच मान द्यायचा आणि तेवढंच त्यांचं ऐकायचं. ते सांगतात त्याप्रमाणे सगळे रूल फॉलो करायचे आहेत. सर म्हणा, हे दोन सर आपले संजू सर आणि राजू सर.
आज आपण श्री गणेशा कुठला केला, आपला प्रोसाठी केला आहे. आपलं ध्येय फक्त आतापासून ठरवायचं आपल्याला, आपल्याला प्रोमध्ये सिलेक्ट व्हायचं आहे, 16मध्ये यायचं आहे आणि नंतर उच्चांक गाठायचं आहे. त्यासाठी आतापासून जर प्रॅक्टिस केली तरच ते शक्य आहे. तुम्ही बोला शेवटचे 15 दिवस होऊन तर पॉसिबल होणार नाही. त्यासाठी आजपासून जर आलोच, याच्यामध्ये आपलं मित्र आहे, मित्रपरिवार वाढवायचं आपल्याला. आपले जुनी माणसं येतील, नवीन येतील, सर्वांना एकत्र करून आपलं एक आपलं ध्येय गाठायचं आहे. आणि मला माझी इच्छा, मला माहिती आहे आपण हे करू शकतो, क्वालिफाय तर आपण होणार. आपलं ध्येय एकच आहे की आपलं वर पुढे तिघांमध्ये यायचं आहे. जे आपलं त्या टायमामध्ये 3 नंबर घ्यायचे आहे, त्यातला 1 नंबर आपला असायला पाहिजे. आणि त्यापासून आतापासून प्रॅक्टिस केली तर आपलं सक्सेस होणार आहे.
मित्रांनो, इथे दिसेल तुम्हाला थर रचले जात आहेत. पहिला स्तर 2025चा.
आजचा पहिल्या दिवसाचं ओपनिंग आणि थोडीशी प्रॅक्टिस झालेली आहे आणि तुम्हाला दिसेल मागे मुलं जायला निघाले, अर्धे गेलेत. तर <laughs> तुम्हालाच दाखवतोय मी. तर हा व्हिडिओ मी आता इथं थांबवतोय. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तर हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतो आणि भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. तोपर्यंत तुमची रजा घेतो. बाय बाय.